आता आम्ही आलोय मंडळी भाईंदर वेस्टला. हे बघा, हे गार्डन दिसतंय तुम्हाला, लय मोठं गार्डन आहे. इथे शूटिंग झालेली शाहरुख खानच्या पिक्चरची. जो आलेला पिक्चर धुनकी का डंकी काय नाव आहे पिक्चर आठवत नाही. त्याच्यामध्ये तो रेसिंग करताना दाखवले, रेस रेस येतो, ते इथेच झालेलं आहे, याच मैदानावर. हे बघा, हेच ते मैदान आहे जिथे याची शूटिंग झालेली. कारण मी पण त्या शूटिंग मध्ये होतो. आधी जायचो शूटिंगला, पण आता टाइम भेटत नाही म्हणून नाही जात. तर चला मंडळी, पुढचा प्रवास करू आपण. तर मंडळी, गोराईला आणि उत्तनला जाताना ही भाईंदर सोडल्यावर पहिली चौकी लागते. इथे पण कधी कधी चेकिंग असते, तर कधी पण याल तर हेल्मेट घालून या. तर मंडळी, आम्ही आलो आहे आता डोंगरीच्या इथे. डोंगरी बोलतात या एरियाला पूर्ण. आणि इकडनं एक रस्ता जातो, तो डायरेक्ट धारावी देवी आहे. हा बघा, इथे लिहिलंय बोर्ड, दाखव. हा बघा, इकडनं जातो तो धारावी देवीला रस्ता जातो. इकडनं पण रस्ता आहे उत्तनला जायला. तर मंडळी, ही आहे दुसरी चौकी आणि इकडनं वर रस्ता जातोय बघा, हा हा जातो गोराईला. आपल्याला मारायचा लेफ्ट. हा रस्ता आहे तो गोराईला. आपण इकडनं लेफ्ट मारलाय उत्तनसाठी वेलंकनी. तर मंडळी, आता आलेलो आहे आम्ही उत्तन नाक्याला. हा बघा, हा राईट आहे तो जातो पालीला, पाली रिसॉर्ट आहे तिथे. आणि आपल्याला मारायचं आहे लेफ्ट. लेफ्ट मारून आपण डायरेक्ट उत्तन बीचला जाणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. कडे येताना जरा गाडी सावकाशच चालवा, कारण पूर्ण हे गावच आहे. कोण मध्ये येईल धावता धावता काय सांगू शकत नाही. लहान पोरं बिरं येतात मध्ये, त्यामुळे कधी इकडे याल तर गाडी जरा सावकाशच चालवा. सुंदर असा व्ह्यू.
फायनली मंडळी, आम्ही आलेलो आहे आणि गाडी आम्ही बीचवर घेऊन चाललोय डायरेक्ट. फायनली आम्ही पोचलेलो आहे. कसं व्ह्यू. चला मंडळी, आता निघालो आम्ही घरी जायसाठी. इथे बघा, गावातली पोरं सगळी फुटबॉल खेळतायत. तर मंडळी, भूक लागली होती म्हणून इथे चायनीज पॉइंट आम्हाला भेटलेला आहे एक. हे बघा, दाखवतो तुम्हाला. आम्ही ते चायनीज खायला थांबलेलो आहे. चायनीज खाऊन मग आम्ही पुढे निघू. तर टाइमपास आलेला आहे आपला. इथे टाइमपास चालू आहे खाणं. आरुष मागतोय बघा.
तर आता फायनली आम्ही आमच्या एरियामध्ये आलो आहे, भाजी मार्केटमध्ये. तर भाजी बिजी घेऊन घरी जाणार आहे. चला मंडळी, बाय.